सोबत आहेत प्रसिद्ध बैलगाडा मालक अमित पाटील सुपणे आणि हे गुलालात माकलेला वासरू दिसतंय गोल्या भाई. नवीन खरेदी, नवीन खरेदी केली आणि कुठेतरी मोठा बैल आजारात आहे आणि पुन्हा एकदा गुलाल कपाळाला लावायला लागलं. तेव्हा किती दिवस झाले हे घेतले?
एक महिना होईल आज, एक दोन दिवस कमी नाही तर महिना होईल खोंडाला.
आता मोठा बैल आजारात, आता महिन्यात किती गुलाल ह्याने घेतल्या बस?
महिन्यात ही चौथं मैदान आहे आणि चौथ्या मैदानात पण गुलालात आहे.
हा.
म्हणजे पहिल्या मैदानापासून ह्या चौथ्या मैदानापर्यंत गुलालातच खोंडा, म्हणजे घेतल्यापासून हार नाहीच खोंडाला.
हा.
होय, आणि कडन आजच तेवढी शिमीला, गटाला आणि फायनलला मधनं गाडी आली, नाहीतर ह्याच्या तरी सगळ्या मैदानाला कडनच राहिली फायनलला.
मित्रांनो बघा, एखादा जातीवंत बैलगाडा मालक असेल, जुन्या परंपरा चालत आलेली असेल, तर त्या दावणीचा गुणधर्मच असतो की एक बैल ज्यावेळेस आजारात असेल किंवा अंधारात असेल त्यावेळेस दुसरं वासरू तयार होत असतं. आता टिटवीच्या माघारी ही वासरू तयार झाले.
नाही, टिटवीचा आशीर्वादच आहे. आणि महत्वाचा विषय काय माहिती आहे का, जे आम्ही टीम आहे, विशाल शेठ मायणीचे आहेत, प्रथमेश आहे, योगेश भाऊ आहेत, मी आहे, मग ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही खोंड विकत घेतला. आणि जी सगळ्यांचं टिटवीच्या माघारी आपल्याला हिनी एक पाठबळ दिलं आणि ताकद दिली, ह्यांच्या ताकदीमुळं जास्त खोंड पळतोय मी खरं सांगतो. कारण का तर असा की एकूण मित्र असावे तर असा असावे पहिल्यांदा की बाबा असं नाही तर असं बैल घेऊ, काय करू, ही म्हणजे जे दुःखात असतात ते आपले मित्र असतात आणि आनंदात असतात ते नसतात, असं मला पहिल्यापासून मी सांगतो. कारण का तर सगळं ते विशाल शेठ आत्ता नाव आहे आमच्या गाडीवर, ज्या नावं पळती आजपर्यंत पैसे दिलं, खोंड कसला आहे, एकमेव प्रथमेश, मी, योगेश भाऊ तिघांनीच बघितलेला, पण चौथ्या पार्टनरनं आमच्या बघितलेलाच नाही बैल कसला आहे. पण विश्वास जेवढा ठेवलाय तसं कमी लोक ठेवतात एकामेकावर. अशी माणसं भेटली तर 100% आपल्याला खोंड पण अपयश देणार नाही आणि आपल्याला पण कुठल्या गोष्टीत अपयश येणार नाही, हे मला सांगतो.
आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस एखादा बैल थांबत असतो त्यावेळेस बैलगाडा मालक थांबतो की आता जरा थांबायला पाहिजे, आपला कुठेतरी पळतीचा काळ आहे. पण तुम्ही खरेदी केल्या आणि खरेदी पण असे केले की लवकर गुलाल मिळालेला आहे. की आता खरेदी केली का नाही की जरा थांबायला लागते की बाबा थांबूया 6 महिने अजून, पण एक महिन्याने एक महिन्यात 4 गुलाल, अशक्य गोष्ट शक्य केली म्हणायला लागेल.
होय, 100% एक कुठला तर आशीर्वाद असेल आम्हाला त्या चौघांच्या पाठीमागं आणि एक देवानंच एक आम्हा सगळ्यांनी एक बुद्धी देऊन ह्यो खोंड 95,000 रुपयाला घ्यायला लावला चौघासनी आणि ह्यो नाव करतोय. म्हणजे जे म्हणतात ना देवानं दिलंय ते घ्यायला पाहिजे, ही तसं आमच्या पदरात पडलंय. ही घेऊन 85,000 रुपयाला खोंड, 95,000 रुपयाला खोंड मागकी आत्ता 3 दिवसापूर्वी कालच खरेदी केलेला आम्ही चांद म्हणून एक खोंड आहे, 8 लाख रुपयाला खरेदी केलाय. आज थोडासा घोटाळा झाला, गाडी लागली छकड्यानं पण ट्रॅक फॉल झाली गटाला. तो पण खोंड आत्ताच म्हणजे 4 दिवसापूर्वीच घेतलाय खोंड.
आता काय होतं माहिती आहे का, अमित पाटील स्वप्न म्हणले की नाव मोठं आहे. आता सारख्या खरेदी व्हायला लागल्या त्या, नक्की काय डोक्यात काय आहे की बाबा एका वेळ खरेदी, कारण काय होतं तुमच्याकडं एखादाच बैल टॉपचा, तुमचे भरपूर बैल असतात पण टॉपचा बैल एकच ठेवता तुम्ही.
कसं होतं विषय की बैल असला की बैलावर शी करू शकतोय, खोंडांच्या असं वाटत नाही की म्हणजे शेती म्हणून अजून हे आता दोन खोंड केलेत. आता ह्या दोन खोंडांसाठी एक चौथा बैल खरेदी, तिसरा बैल खरेदी करणार आहे आम्ही 100%. आणि ह्या 2 ते 3 दिवसातच बैल खरेदी करेन आणि तो पण चांगल्या पैशाने खरेदी करेन. कसं होतंय, एक बैल कमी किमतीत गावला म्हणून नाही की आता बाकीच्या बैलांना पण पैसे द्यायला लागतात किंवा नशिबात असलं तर तो पण लाख 2 लाखाच्या आत बैल भेटेल आम्हाला. भेटला तर आमचं नशीबच म्हणायला लागेल.
आता ज्यावेळेस टिटवी थांबली, आजार पण आलं, त्यावेळेस काय विचार केलेला की थांबाय पाहिजे का काय करायला पाहिजे?
टिटवी थांबल्यानंतर निवांत होतो घरी. प्रथमेश, योगेश भाऊ, विशाल शेठ आम्ही गेलो फिरायला. फिरायला गेल्यानंतर बैल थांबलाय, मित्राने म्हणले ते घ्यायचंच. मग ती खोंड सगळ्यात जास्त श्रेय आहे ती शेठचं आहे. शेठने पैसे जास्त लावले त्या खोंडाला, असा विषय आहे.
कारण काय होतं मित्रांनो, आता तुमचं नाव भरपूर झालेलं आहे, कायम चर्चेत नाव राहिलेलं आहे आणि एकदमच अमित पाटील दिसायचे बंद झाले की बाबा अमित पाटील सुपणे हे नाव कुठेतरी थांबले असं व्हायला लागलं.
नाही झालेलं तसं, कारण का तर आपलंच मन लागत नव्हतं मैदानात, 100% म्हणजे लागतच नव्हतं. पण फिरायला गेल्यानंतर खोंड घेतलं. ज्या दिवशी पहिल्या दिवशी खोंड पळालं त्या दिवशी पण मी मैदानात नव्हतो, फायनलला राहिलं नव्हतं. म्हणजे शिमीला राहिल्यानंतर मी मैदानात आलो त्या दिवशी. मग तिथनं पुढं बाबा राहतंय खोंड पळतंय बारक, गटाला तर नव्हतंच मी मैदानात. मग त्याच्यानंतर ओढ आली ना, आता असं वाटतंय की खोंड काही तर आपलं घडवू शकतंय. मी 100% गॅरंटी की ह्या खोंडा आपलं की नाही कुठं एक नंबर झाला तरी पण कंटिन्यूस प्रत्येक मैदानात राहील शी आम्हाला आता गॅरंटी आली आहे खोंडाची.
आता नवीन ज्यावेळेस खरेदी करता त्यावेळेस पैरे भेटतात का तुम्हाला?
पैरे नाहीत भेटले, वायदी दिले पहिल्या दिवशी. होय, पहिल्या दिवशी वायदी दिली. दुसऱ्या वेळेस पैरा एक माणुसकीनं झाला आणि तोच पैरा आम्ही 4 मैदान पळतोय. तो बिना रुपयाचा आपापल्या पदरनं येतो. दोघं दोन जणांच्या पावतीत तो एक त्याच्या नावावर टाकतो, आम्ही आमच्या नावावर टाकतो, दोन पावत्या टाकतो आणि गाडी पळते. जोपर्यंत गाडी मार खात नाही तोपर्यंत मी फोडणार नाही गाडी. ही म्हणजे <coughs> आपलं पहिल्यापासूनच वैशिष्ट्य आहे. आणि ज्यावेळेस फुटल किंवा काय होईल आणि आपल्याला ज्याने वायदी घेतले त्यासनी इथून पुढं आपण पण एक अजून एक 4-5 महिने दम आहे. पण 4-5 महिन्यांना आपण 30-30 हजार रुपये दिलेत एका ठिकाणीच, पण आपण त्यावेळेस तिसाच दुप्पट घेऊ, वसूल करू, हे आपल्याला माहित आहे कसं करायचं असतंय ते.
मित्रांनो बघा, आता सगळे म्हणतात की जी सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत त्यांनाच पैरे भेटत नाही ते, पण आता अमित पाटील म्हणले की महाराष्ट्रभर जगभर नाव आहे, पण त्यांनाही सुरुवातीला अडचणी ती नवीन खरेदी केल्यानंतर असं आता सर्वसामान्य लोक आहेत ना, भरपूर मी मुलाखत घेतो, त्यांना असं वाटतं की मोठ्यांना पैरे भेटतात आपोआप.
हे चुकीचं आहे, कारण मोठं बारकं ह्या क्षेत्रात कोणी नाही. ज्याचा बैल गुलालात त्याला दुसऱ्या मिनिटाला फोन येतात. आज आपलं खोंड राहिलं तर संध्याकाळी 10 फोन येतात चांगले आणि आपला पायरा होऊन जातो. पण आज आपल्या खोंडानं काही चुकीमुळे मार खाल्ला तरी आपल्याला दुसऱ्या दिवशी पायऱ्याला कमीत कमी 100 फोन फिरवलं तरी एकातला एक लगेच सांगत नाही, तो सांगतो अर्ध्या तासानं करतो, कोण तासानं, कोण संध्याकाळनं असं सांगतो. पण पायरा होण्याची लय मुश्किली असते. त्यामुळं दररोज गुलालात बैल पाहिजे तर पायरा होतोय, जर एकोण दिवशी मार खाल्ला की पायरा होत नाही. हे कशामुळे होतंय तर फक्त मोबाईलवर व्हिडिओ बघण्याच्या ह्याच्यात, पण व्हिडिओमध्ये असं स्पष्ट काही दिसत नाही की बाबा कुठला बैल कसा पळतोय किंवा काय, हे जाणून घेण्याची कमीच ही माणसाची आता मानसिक स्थिती आहे. फक्त जर नुसतं एकच की व्हिडिओवर आणि आज गुलाल केला 100% बैल पळतोय एवढंच म्हणतात माणसं. त्यामुळं गुलालाचा बैल प्रत्येकाला पाहिजेल असतोय, पण असं नाही की गुलालात बैलाचा नसतो विषय, बैल दोन्ही एकसारखी पाहायला लागते. आता गोल्याला ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला बैल घातला तर महाराष्ट्रातला टॉपचा बैल घातला, त्यावेळेस आम्ही क्वार्टर फायनलला राहिलो. आणि ज्यावेळेस 3 नंबरचा बैल म्हणून ले जातात, पण तो 1 नंबरमध्ये ॲक्च्युली आमच्या नजरेत पळतोय, त्या बैलावर आम्ही प्रत्येक मैदानाला फायनलला राहिलोय.
मित्रांनो बघा, फक्त आपली नजर पाहिजे. आज त्यांनी सांगितलं की नजर जर असली, जर माणसाची बैलगाडा मालकाची नजर जर तशी असली की 4 नंबरातला बैल पण 1 नंबरात आपल्याला आणू शकतो, तर 100% गुलाल भेटणार आहे.
100% बरोबर आहे. नजर पाहिजे आणि आपल्याला जी माणसं साथ करणार आहेत मागणं ती चांगली पाहिजे, महत्वाची. म्हणजे आपण एकटं पाहायचं आणि मागल्याने हे करायचं तसं नाही. आता कसं आहे, मी गती कमी घेतली पायऱ्याला किंवा काय करायला मैदानाला, पण जे ते आहेत ते मला बसून देत नाहीत की कायम असं की ही गडबड करायची. आणि त्याच्यातला एक आमचा छुपा रुस्तम आहे कार्यकर्ता, बघा आता तिकडे हाय मारायला लागते, सुरेश म्हणून आहे, तो रातना दिवस सकाळी 7ला फोन, संध्याकाळी 10ला फोन, आणि दिवसात मध्ये तर 7-8-10 फोन असते ते त्या कार्यकर्त्याचा. फक्त पायरा झाला पाहिजे, बाकी काय नाही. आणि सगळं डोक्यात एकच असतंय, पायरा कुठलाही करा, 1 नंबरचा करा किंवा 2 नंबरचा करा, फक्त आपलं खोंड गुलालात राहिलं. 1 ते 10 गाडी असो किंवा 1 ते 5 असो, त्याच्यात गुलालात आपलं खोंड राहिलं पाहिजे, हेच त्याला आनंद असतोय, बाकी काय नाही.
आता अमित पाटील जसं बोलले, कायम धडपड चालू आहे, जरी ती शांत असली तर तुमच्या धडपड चालू आहेत की ही नियोजन केलं पाहिजे, ती नियोजन केलं पाहिजे. कसं करता नियोजन?
मुळात नियोजनाचा विषय असा की विशाल शेठ जे आहेत ते इथं नसतेत, म्हणजे ते आजपर्यंत जेवढी बैल त्यांनी घेतली ती ह्या क्षेत्रात म्हणजे ती आलीच नाही स्वतःहून. ते माणूस मनाने लय मोठा आहे, त्या माणसानं आतापर्यंत बैल घेतली ती सगळं झालं, पण इथपर्यंत आला नाही. तो माणूस एवढं करत असेल तर आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. ह्या इथूनच आम्ही पाटलांना फोर्स म्हणजे पाटलांच्या डोक्यावर असतो आम्ही, पायरा झाला पाहिजे, गुलाल झालाच पाहिजे. कसल्याही परिस्थितीत गुलाल नाही झाला तर पाटलांच्या मुंडक्यावर असतो सारखा. हा चालूच असतं माझं.
आणि रातभर झोप नाही,
हा.
झोप नाही. हा,
रातभर झोप नाही. रात्री 12-1 वाजता फोन, मला सुद्धा फोन रात्रीच्या.
फोन चालू असतो, फोन उचलायचा त्याने रात्री.
आणि फोन नाही उचलला तर मग काय खरं नाही, फोन उचलायचाच असं आहे.
खरं. हा,
मित्रांनो बघा, मित्रमंडळींचं असं असतं सहकार्यांचं, कारण काय होतं, गुलाल महत्वाचा आहे. गुलालासाठी ही सगळी जी तुम्हाला कॉल करते ती किंवा विनवण्या करते ती किंवा बाबा अमित पाटील आमचे मित्र आहेत, हक्कानं आम्ही त्यांना म्हणणार की आज ह्यो पायरा झाला पाहिजे, ती नियोजन झालं पाहिजे.
नाही, 100% असं आहे. आता सांगतोय हे पण झालं. आता एक आमचा ड्रायव्हर आहे एक मुलगा,
हा.
चांगला गाडी आणतोय, पण तो जेव्हापासून खोंड आलाय तेव्हापासून 7-8 गाड्या आहेत, तो गाडीच हाणायचा बंद झाला.
हा.
या अजय आहे बघा, तो अजित म्हणून बारकच पोरगा आहे, एक नंबर गाड्या आणतोय. त्यानं लेंगऱ्यात काहीतरी एका मैदानाला 3 गाड्या फायनलला ठेवलेल्या. लेंगऱ्यात आता आदत बैलचं मैदान झालं नाही बघा, तो कार्यकर्ता आहे, 3 गाड्या फायनलला ठेवल्या. पण जेव्हापासून खोंड आणलाय तेव्हापासून ह्यो एकच करतोय, खोंड सोडायचं धरायचं, मला नाही गाड्या आणायचं, बोल्या पाहायला म्हणजे बाद झालं. म्हणजे शी जीव म्हणजे स्वतःचा करिअर थांबवून एकोणत्या बैलासाठी आणि एकोणत्या मित्रासाठी धडपडणं, शाला असं धडपडणं म्हणतात.
हा.
असं नाही की बाबा की कामापुरतं स्वार्थापुरतं. लय जण आली, अमित पाटला जाऊ बैल पळाला किंवा अमित पाटलाचं नियोजन असेल, स्वार्थापोटी मोठं व्हायचं आणि सोडून द्यायचं, अशी लय जण होती. पण अशी मित्र भेटायला शे लागतं, म्हणजे एक देवाचीच देणगी लागते की बाबा सगळे भेटून किंवा धटबड करून मग बैल उजेडात येतोय.
आता जसं अमित पाटीलने सांगितलं, तुमचा उद्योग सोडून त्यांच्या वासराच्या मागे लागलाय आणि कंटिन्यू सपोर्ट मध्ये आहे त्यांच्या.
होय.
काय सांगचाल त्यांच्याबद्दल?
काय ना, माणूस गावला चांगला आपल्याला.
हा.
वर काढायला एका मैदान बसवलं घ्या गोल्यावर.
हा. हा.
एवढंच ऑफिस आहे आपली.
आणि असं नाही की बाबा नो गोल्या पोहतोय त्या बसावं म्हणून टांग वाढायची म्हणलं तर त्याची तयारी आहे. तो फक्त असं म्हणजे गाड्या सगळ्या सोडून त्या गोल्यासाठी येणारच मैदानात, काय पण होत्या. त्याला एक फोन केला की 6 वाजता तो घरात हजर.
मित्रांनो बघा, आता
कसं बैल सोडणार मेन
सुट्टी करायची
सुट्टी मेकर आहे ती.
करायचं इकडं.
काय दोन शब्द सांगचाल? दोनच शब्द सांगा.
नाही, वासरू चांगला आहे, पाटलांच्या नियोजनात आहे.
हम्म.
प्रथमेश असेल, सूर्यकांत असेल, विशाल शेठ आहे, ते अजून बऱ्यापैकी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या तर टीम आहे का नाही, ह्यातल्या निम्या टीमला शेट कोणाही माहिती नाही.
हा. हा.
महत्वाचं हे सगळं चाललं योगेश भाऊच्या मनावर.
हा. हम्म.
योगेश भाऊ म्हणलं की अमित पाटील म्हणणार, अमित पाटील म्हणलं की प्रथमेश म्हणणार, प्रथमेश म्हणलं की सूर्यकांत म्हणणार, हे असं चाललंय आमचं आता.
हम्म. आता
म्हणजे विशाल शेटने अजून अधिकार दाखवला नाही की हा खूण माझा आहे, हा कोण सगळ्यांचं मिळून आहे. म्हणजे पाटलांचा असेल, बाळूभाऊंचा असेल, माझा असेल, प्रतिमेचा, योगेशचा असेल, अजयचा असेल, म्हणजे असं असं नाही की वैयक्तिक माझा खोंड आहे काय असा. ही पोरं आता तुम्हाला सांगतो, आता ही दोन पोरं आहेत ना, आवल्या आणि लखन, मैदानात आल्यानंतर हीच पोरं मैदानात पाणी करून बैल घेऊन जाते पुढे, आम्हाला माहित पण नसतं.
प्रथमेश शेठ इकडे या.
तुम्ही आत्ताची व्हिडिओ काढा, आजची काढा, हजार माचीची काढा, 2-3 मैदान व्हिडिओ काढून बघा, हीच पोरं पाणी करीत येतात, मैदानात घेऊन जाते आमच्या माघारीच बैल पळवत नेणार, खाली वर आणणार, काय त्यांचं चाललेलं असतं काय. ही फक्त सगळी पाटलांची टीम, म्हणजे आयडिया दिली पाटलांनी.
आता टीम मेंबर आहे तुम्ही पण अमित पाटलांच्या यातलं. कसं कसं आता सगळं सांगितलं त्यांनी, तुम्ही काय सांगचाल?
आमचं काय नाही, पण ज्याच्यावर आहे त्याच्यावर आम्ही प्रामाणिक आहे एवढंच सांगतो, बाकी काही सुद्धा नाही, एवढंच.
हा. हा.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया. अमित पाटील असतील किंवा त्यांची ही जी जवळची टीम आहे की गोल्या असेल किंवा अजून नवीन खरेदी त्यांनी 8 लाखाची केली किंवा ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला आणि अमित पाटील स्वप्न हे नाव महाराष्ट्रभर केलं. टिटवी लवकरच बरा होईल आणि पुन्हा एकदा त्या जोशात पळेल. धन्यवाद.